राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, ही त्यांची लाईन होती. आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे. योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून, म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती, कारण आमचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत आणि दोघंही म्हणजे उद्धवजी आणि राजजी हे दोघंही आम्हाला सगळ्यांना, आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघंही तेवढेच प्रिय आहे. आणि आज दोघं भाऊ एकत्र येत आहेत. मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघं एकत्र येत असतील तर मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठी.
उद्धव ठाकरेंनी काही अटी घातल्यात, ते म्हणतात त्यांनी कोणासोबत उठावं, कोणासोबत बसावं, कोणाच्या पंक्तीला जावं हे जर ठरवलं, त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार.
असं दोघांच्याही असे दोघांचेही मी स्टेटमेंट तुमच्या कुठल्या चॅनलवर ऐकलेले नाही.
अर्थात भाजपाला उद्देशून
त्यांचे स्पोक्स पर्सन बोलतायत, त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती ब्रेकिंग न्यूज फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे. त्याला फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन, मिसकम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमाने त्याचं स्वागत करावं.
नाही, उद्धव ठाकरेंनी भाषणात म्हटलंय असं की मी राज ठाकरे म्हणत असते किरकोळ भांडण नाही काही जर तर विसरायला तयार आहे. उद्धव ठाकरेंनी भाषण केलं, तशी त्यांची प्रतिक्रिया पुढे.
हो, मग त्याचं स्वागतच केलं पाहिजे. मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून स्वागत करते.
ताई, तुम्ही म्हणताय
याला जोडून त्या दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं खरं, पण ठाकरे एकत्र येत असतील तर जसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पांडुरंगाची इच्छा.
ताई तुम्ही म्हणताय की मला फार आनंद झालेला आहे, मात्र नितेश राणे म्हणतायत की दोघे एकत्र आले तरी असा काय फरक पडणार आहे, दोघंही अस्तित्वासाठी एकत्र येतात.
मी माझं बोलू शकते, मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत. मी माझा विचार मांडू शकते माझ्यासाठी. आणि मी अनेक वेळा म्हणलेले की रिश्ते जोडने के लिए ताकद लगती है, तोडने के लिए नहीं. त्याच्यामुळे नाती संबंध माझ्यासाठी खूप महत्वाची कालही होती, आजही आणि उद्याही राहतील. त्याच्यामुळे नाती जोडणं आणि ती जोडून ठेवणं आणि त्याच्यासाठी कोणी प्रामाणिक प्रयत्न करत असेल, कोणीही असेल, तर त्याचं मी स्वागतच करीन. प्रत्येक गोष्ट ही काही व्यवहारासाठी नसते, काही गोष्टी प्रेमाच्याही असतात आणि प्रेम हे आपल्या संस्कृतीत एक खूप मोठी गोष्ट आहे आणि नाती जपणं ह्याच्यात नेहमी दोन्हीकडून जर पहल होत असेल तर एक खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये निगेटिव्ह का बघावं? आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या हेतूनी लोक करत असतात.
अ, ते एकत्र यावेत याचा अर्थ राज ठाकरे अ, मविआसोबत यावे असा घ्यायचा का?
डॉक्टर घैसास
अर्थात उद्धव ठाकरे
आता अरे टप्पे आधी तर फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या. तुम्ही घाई कशाला करता? बुलेट ट्रेन मध्ये कशाला बसलाय? हा मोमेंट एन्जॉय करा, दोघं एकत्र यायचा. पुढे पुढे बघू, घाई काय? दोन भाऊ येत आहेत आज, ते साजरं करा. उद्याची आणि ब्रेकिंग न्यूज करू ना हळूहळू हळू.
काही महाराष्ट्रावर आज हिंदी लादली जात असताना मराठीसाठी जर ठाकरे बंधू एकत्र येतात, इतरांनी एकत्र यायला काय हरकत नाही?
पक्ष एकत्र.
नाही, नाही, माझं तर तुमच्या या बोर्डाबद्दल काय म्हणणं आहे, पहिल्या पहिलं ट्विट या न्यू एज्युकेशन पॉलिसीवर महाराष्ट्रात मी केलं. हा फक्त भाषेचा विषय नाहीये, हा भाषेचा विषय आहे, इतिहासाचाही विषय आहे, करिक्युलमचाही विषय विषय आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे की एस एस सी बोर्डाचं काय होणार, सीबीएसई बोर्डचा माझा विरोध नाही, पण हे ऑप्शन्स दिले पाहिजेत. एस एस सी बोर्डामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच रिपीट करते, पुन्हा तेच सांगते की एस एस सी बोर्डाचा असरचा रिपोर्ट गाववाडी वस्तीचा फार काय सगळ्या देशात उत्तम आहे का, तशी परिस्थिती नाही. तेव्हा ज्या शिक्षकांना अजून मदतीने मुलांना शंभर टक्के गणित, भाषा, इतिहास, सायन्स हे शिकवायचं आहे, ते शिकवतानाच एस एस सी बोर्डाची अडचणी आहेत. तुम्ही एक मोठा शिफ्ट, एक बोर्डाचा शिफ्ट करताय आणि जेव्हा बोर्ड शिफ्ट होतं इतिहास हा बदलणार आहे, भाषेमध्ये बदल होणार आहेत. कुठल्याही भाषेचा विरोध, आमचं म्हणणं आहे शंभर भाषा शिकायच्या, शंभर शिका, आमचं स्वागतच आहे, पण लादू नका कुठलीही गोष्ट. पालकांना ठरू दे की आपल्या मुलांनी कुठली भाषा शिकावी. त्याच्यात पालकांना वाटत असेल पाच भाषा शिकवा, जरूर शिकवा, तुमची मुलं आहे, तुमचा अधिकार आहे.
ताई, दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी मोठी बातमी समोर
काही मुद्दा हा शिक्षण धोरणाचा.
एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट.
येते, मोठी समोर येते. डॉक्टर घैसास यांच्यावरती अलंकार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, सध्या प्रक्रिया सुरू आहे असं सांगितलं जाते, परंतु गुन्हा दाखल जवळपास झालेला आहे. पुणे पोलिसांनी एक पाऊल पुढे टाकलेलं पाहायला मिळतंय.
तर मी त्याचं मनापासून स्वागत करते, कारण ज्या पद्धतीने सरकार काहीच करत नव्हतं तेव्हा माझे सहकारी प्रशांत दादा जगताप यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे. कारण का सरकार काही हालचालच करत नव्हतं, काही लोक तर पार क्लीन चिट पर्यंत पोहोचले होते. ते अतिशय दुर्दैवी, एका महाराष्ट्राच्या लेकीची हत्या झालेली आहे आणि या हत्येला इतकं हलक्याने आपण घ्यावं? अहो, ती कुणाची तरी लेक आहे, ती कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी सून आहे, ती नणंद आहे, वहिनी आहे. असं नाही हो चालत. माणुसकी राहिलीये का नाही या समाजामध्ये आणि या सरकार?
ताई, लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये मिळणार की नाही हा एक प्रश्न आहे. अजूनपर्यंत ते मिळत नाही. मात्र लाडकी बहीण फक्त मतासाठी होती का, असा प्रश्न एक आता उपस्थित केला जातो.
आता याचं उत्तर सकाळी या सरकारमधल्या एका वरिष्ठ मंत्र्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर वेगळं मला काही बोलायची गरज वाटत नाही.
ठाकरेंबद्दलचा मुद्दा फक्त हिंदीमध्ये.
आज राज जी और उद्धव जी ने जो दोनों तरफ से आज पहल हुई है, उसके मैं तहे दिल से स्वागत करती हूँ. और आज सिर्फ एक कमी रहेगी, आज बाला साहब और हमारी ताई जी दोनों अगर होते, मीना ताई और बाला साहब आज होते, तो उन दोनों को बहुत अच्छा लगता.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.